नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची आज नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे इंदापूर तालुक्यातले जे कॅबिनेट मंत्रिपदी मजल मारली, म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं संचालक ते महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रीपद, असं खडतर असा प्रवास करणारे दत्तात्रय मामा भरणे यांचा राजकीय प्रवास कसा कसा झाला याच विषयावरती आजची चर्चा घेऊन आलेलो आहे. तर चर्चेला सुरुवात करण्या अगोदर आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. दत्ता मामा भरणे <clears throat> यांची राजकीय सुरुवात म्हणजे 1992 सालापासून झाली त्यांची राजकीय सुरुवात. राजकीय सुरुवातीला म्हणजे दत्ता मामा भरणे यांना <clears throat> कुठलाही राजकीय पाठीमाग हात नसताना, म्हणजे राजकीय वारस नसताना दत्ता मामा भरणे हे राजकारणामध्ये सक्रिय सहभागी आणि यशस्वी झालेले आहेत. दत्ता मामा भरणे यांचं BCom शिक्षण झाले, पदवीधर असं शिक्षण झालेलं आहे. दत्तात्रय विठोबा भरणे हे त्यांचं पूर्ण नाव आहे. त्यांचं वय 55 वर्ष आहे. वयाच्या अवघ्या 22व्या वर्षी ते छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे 1992 साली संचालक म्हणून <clears throat> निवडून आले. त्यांना संचालक पदावरती घेण्यात आलं. त्याचबरोबर ते 1996 साली पुन्हा पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे डायरेक्टर झाले. पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे पुण्याचं जे राजकारणाचं जे केंद्रबिंदू मानलं जातं ती पुणे जिल्हा बँक, सहकारी बँक, त्याचं 1996 साली ते डायरेक्टर संचालक झाले त्या बँकेला. 1992ला छत्रपती कारखान्याचे संचालक झाले. त्यानंतर ते 2001 साली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष झाले. त्यांना 2000 <clears throat> म्हणजे 1 साली या बँकेचं अध्यक्षपद मिळालं त्यांना. त्यानंतर 2003 ते 2008 पर्यंत पुन्हा छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं चेअरमन पद मिळालं. म्हणजे कारखान्याचं संचालक ते चेअरमन, जिल्हा बँकेचा संचालक ते चेअरमन, अशी पदं दत्तामामा भरणे यांना मिळाली. 2003 साली जे कारखान्याचे चेअरमन झाले ते 2008 पर्यंत दत्तात्रय भरणे हे छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. म्हणजे राजकीय प्रवास हा छत्रपती सहकारी साखर कारखान्यापासूनच सुरू झाला. त्यानंतर त्यांनी राजकारणामध्ये त्यांचा जो चढता क्रम जो आला, राजकारणामध्ये त्यांचा 2009 पर्यंत कसलाही पराभव झाला नाही. त्यांनी 2009 साली म्हणजे दत्तामामा भरणे हे अजित पवार यांचे कट्टर समर्थक मानले जातात. म्हणजे पवार घराण्याचे ते कट्टर समर्थक होते. शरद पवार, सुप्रिया सुळे आणि अजित पवार, त्यातले त्यात अजित पवारांचे ते कट्टर समर्थक म्हणून संबोधले जातात. 2009 साली विधानसभा लढवण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली आणि त्यावेळेस मात्र हर्षवर्धन पाटील हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. त्यांनी बंडखोरी केली दत्तामामा भरणे यांनी आणि हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढवली 2009 साली. बंडखोरी करून निवडणूक लढवली, परंतु या निवडणुकीमध्ये त्यांचा थोड्याफार मताने पराभव झाला. त्यानंतर 2009च्या इलेक्शनमध्ये पराभव झाल्यानंतर म्हणजे त्यावेळी हर्षवर्धन पाटील हे मंत्री होते आणि मग एका मंत्र्याच्या विरोधात निवडणूक लढवली, कसलंही राजकीय पाठबळ नसताना, तरी देखील त्यांचा थोड्याफार मताने पराभव झाला. त्यानंतर त्यांनी मात्र 2012 साली जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली, म्हणजे झेडपीचं सदस्यपद, झेडपीचं 2012 साली ते सदस्य म्हणून निवडून आले. तसंच त्यांना अजित पवारांनी जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद दिलं. म्हणजे जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी घराघरापर्यंत लोकांच्या कामं नेली. पिठाची गिरणी असेल, टपरी असेल, अशी जी झेडपीच्या माध्यमातून जी कामं असतात ही सर्व कामं त्यांनी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून केली. आणि पुन्हा 2014ला इंदापूर विधानसभा सभेची निवडणूक जोरदार लढवली. त्यावेळेस 2014ला असं झालं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी वेगळ्या वेगळ्या लढल्या, म्हणजे युती झाली नाही. त्यामुळं साहजिकच दत्तात्रय भरणे यांना घड्याळावरती लढवण्याचा चान्स मिळाला आणि या निवडणुकीत घड्याळ विरुद्ध पंजा अशी निवडणूक झाली. या निवडणुकीत मात्र हर्षवर्धन पाटील म्हणजे सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा दारुण पराभव झाला आणि दत्तात्रय भरणे हे यावेळी विजयी झाले. त्यानंतर 2019 साली देखील हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे अशीच निवडणूक झाली. यामध्ये देखील 3000 मतांनी दत्तामामा भरणे यांनी विजय प्राप्त केला. आणि 2020 मध्ये त्यांना ज्यावेळेस महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ स्थापन झालं 19 मध्ये, त्यात मात्र त्यांना राज्यमंत्रीपद मिळालं. अजित पवार यांचे ते कट्टर समर्थक असल्या कारणाने त्यांना <clears throat> राज्यमंत्रीपद मिळालं. यामध्ये त्यांना 6 खाती मिळाली. 6 खात्याचे ते राज्यमंत्री झाले. तसंच त्यांना राज्यमंत्रीपद मिळाल्यानंतर सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील मिळालं आणि पालकमंत्रीपदाच्या कार्यकाळात देखील त्यांनी इंदापूर तालुक्यासाठी भरघोस असा निधी आणला. सोलापूर जिल्ह्यात ही अनेक कामे केली. त्याचबरोबर राजकीय प्रवासामध्ये राजकीय जे गुन्हे असतात हे तर असतातच, म्हणजे राजकारणामध्ये गुन्हे दाखल असतातच, परंतु गंभीर असे गुन्हे दत्ता भरणे यांच्यावरती एकही नाही. म्हणजे मारामाऱ्या, चोऱ्या, बलात्कार, खून अशा प्रकारे अशा एकाही गुन्ह्यात त्यांना हे केलं नाही, म्हणजे गुन्ह्यात लोकांनी कधी पाहिलं नाही आणि त्यांच्यावर गुन्हे देखील कुठल्या पोलीस स्टेशनला दाखल नाहीत. त्याचबरोबर त्यांच्याकडे लोकांचं पाहण्याचं दृष्टिकोन देखील एक सर्वसमावेशक नेता आणि शांततामय नेता असाच असतो. त्यानंतर 2024 मध्ये, आता 2024 मध्ये देखील त्यांनी दत्तामामा भरणे आणि हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने अशी तिरंगी निवडणूक झाली. या तिरंगी निवडणुकीत देखील दत्तामामा भरणे यांनी तब्बल 19,300 मतांनी विजय मिळवला आणि त्यांना अजित पवारांनी महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रिपद दिलं. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात ते सध्या कॅबिनेट मंत्री आहेत. क्रीडा, युवा क्रीडा असं त्यांना खातं मिळालेलं आहे. म्हणजे एकंदरीत अजित पवार यांचे कट्टर समर्थक मानलेले दत्तामामा भरणे यांच्यासाठी <clears throat> राजकारणामध्ये त्यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं राजकारण पचनी पडलेलं आहे. म्हणजे 3 टर्म आमदार आणि 2 टर्म मंत्री होण्याचा त्यांना योग मिळालेला आहे. तर BCom झालेलं, शिक्षण झालेले हे दत्तामामा भरणे यांचा आज आपण राजकीय प्रवास पाहिला. तर पुढील ह्याच्यामध्ये आपण म्हणजे महाराष्ट्राचे 288 मतदारसंघ आहेत आणि ह्यातले जे काही नेते आहेत तर त्यांचा रोज एका नेत्याचा आपण राजकीय प्रवास, त्याचं शिक्षण, त्या शिक्षण, व्यवसाय आणि त्यांनी केलेली कामं, निवडणुका लढवलेला, कुठल्या कुठल्या काय काय केलं ह्याचा आपण सविस्तर आराखडा प्रत्येक एपिसोडमध्ये सांगणार आहे. तर आपल्या सर्वांना विनंती की चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर पुन्हा एकदा आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.